कोणता व्यक्ती कोणत्या जागेसाठी उपयुक्त आहे आणि तो त्या सीटवरून निवडून येऊ शकतो का, हे जर का त्या पक्षाला म्हणजे भारतीय जनता पक्षाला वाटत असेल तर ते सीट नक्की देतात आणि त्या क्वालिटीज आपल्यामध्ये आहे. बरं, एक आत्ताचंच उदाहरण सांगतो. भारतीय जनता पक्षाचे खूप चांगले कार्यकर्ते आपल्या भिष्णूर सर्कलचे, त्यांचा शब्द मोठमोठे नेते सुद्धा टाळत नाही. जेव्हा मी त्यांच्याकडे बसलो आणि त्यांना विचारलं की जर पक्षाने मला सीट दिली तर माझ्याकडे मी त्या सीटसाठी लायबल आहे का, त्यांनी म्हटलं की नाही, तुमच्याकडे सगळ्या क्वालिटीज आहे, तुमचं एज्युकेशन आहे, तुमच्याकडे साम दाम दंडभेद ह्या पद्धतीने इलेक्शन लढण्याची सगळी शक्यता आहे. मी म्हटलं पण माझ्याकडे एक गोष्ट नाही. ते म्हटलं काय? मी म्हटलं माझ्याकडे जात नाही, जसं लोक म्हणतात. तर ते गहिवरून आले. त्यांनी म्हणे आम्ही तुम्हाला आमची जात दिली, तुमची जात आम्ही घेतली, तुम्ही पक्ष पक्षाने तुम्हाला तिकीट दिल्यावर तुम्हाला निवडून आणायची जिम्मेदारी आमची. मग इथे ब्राह्मण परिवाराचा किंवा मी कोणत्या गावात, छोट्याशा गावात, ज्या सर्वसामान्य लोधी समाजाच्या गावात मी जन्माला आलो, याचा प्रश्न येत नाही.